हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान आहात ना? मी पण एकदम मस्त आहे. आज आपण यूट्यूबचे फायदे आणि तोटे दोन्ही बघूया. असं म्हटलं जाते की त्याचा योग्य वापर केला की यूट्यूब ऊर्जा आहे आणि वाईट वापर केला की तर ॲटम बॉम्बपेक्षा काही कमी नाही आहे, सगळं नाश करून टाकते. फायदे पण खूप आहेत, त्यातनं खूप मुलं शिकतात. यूट्यूबच्या अनेक जमेचे बाजूंपैकी मुलांनी स्पर्धा परीक्षेला सुद्धा यूट्यूबवरनं अभ्यास करून ते यश मिळवले. एवढंच काय, ज्युलियस येगो हा केनियाचा खेळाडू तर यूट्यूब व्हिडिओ बघून भालाफेक शिकला. बघा, भालाफेक तो यूट्यूबवरनं शिकला. त्यातून ऑलिम्पिक्समध्ये त्यांना भाग घेतला, नुसतं भाग घेतला नाही, तिथे त्यांना रौप्य पदक पण पटकावले, सिल्वर मेडल मिळालं. म्हणजे यूट्यूबर्सनी एकलव्याची भूमिका पण छान पार पाडलेली आहे. त्याच्याशिवाय आपल्या आजूबाजूला सुद्धा कितीतरी जणांनी यूट्यूबवरनं आपला चरितार्थ चालवायचं सुद्धा शिकलेले आहेत. आमचे कॉलनीत एक मुलगा आहे, कॉलेजला जातो तो, BCom दुसऱ्या वर्षाला आहे वाटते. त्यानं BCom करता करता प्लंबिंगचा व्यवसाय यूट्यूब बघून शिकला. नळ बिळ आता आपल्या घरात तर रोज असतेच की, नळाचं हे तुटला तर तुटला, नळ गळायला लागला, बदलायला लागला, तो ती कामं सगळी व्यवस्थितपणानं करतो आणि त्याच्यामुळे का नाही त्याचं खूप छान चाललेलं आहे. आणि त्याला का नाही आधी यूट्यूबवरनं शिकत गेला, मग काम करत गेलो मी तसं शिकत गेलो म्हणाला. म्हणजे बघा, आज तो मुलगा BCom करता करता महिन्याला 25-30 हजार रुपये तरी इझिली मिळवतो, इझिली.
मग सांगा, यूट्यूब चांगला आहे का वाईट आहे? म्हणजे तर काही वाईट नाही आहे, पण काय आहे, आपण तर कसं वापरतो ह्याच्यावर आहे. ते आता आपण जरासा यूट्यूबचा इतिहास पण शिकूया. 2005मध्ये मी अँड the zoo या साध्या व्हिडिओपासून सुरू झालेलं यूट्यूब आज जागतिक माध्यम आणि एक महासत्ताच बनलेलं आहे. 2006मध्ये गुगलने त्याचे क्रांतिकारी सामर्थ्य ओळखून तर 1.65 अब्ज डॉलरमध्ये अधिग्रहण केले. 2007मध्ये पार्टनर प्रोग्रॅमिंगची सुरुवात झाली, म्हणजे आता ॲडव्हर्टाइजमेंट चालू आहेत ना त्या. त्यामुळे काय झालं, कंटेंट क्रिएटर्सना त्यांचे कामाचे मॉनेटायझेशन अर्थात पैसे मिळायला लागले. आणि माध्यम आणि मनोरंजन क्षेत्रातील एक महत्त्वाची क्रांती म्हणजे पारंपरिक सेलिब्रिटी संस्कृतीपासून आजच्या इन्फ्लुएन्झर ह्या अर्थव्यवस्थेपर्यंतचा प्रवास. 1980 आणि 1990च्या दशकात सेलिब्रिटी जाहिरात करायचे आपण बघितलंय सगळे, कोको कोला असेल, पेप्सी असेल, सगळे. हां, एका ठराविक पद्धतीने तेव्हा जाहिराती व्हायच्या. पौला अब्दुल LA gear बूट घालून नृत्य करत असे, सिंडी क्रॉफ्टन पेप्सीचे कॅन दाखवत असे आणि सेलिब्रिटी काळजीपूर्वक नियंत्रित केलेल्या दूरदर्शन जाहिराती आणि मासिकांमध्ये दिसत होते. ही पारंपरिक सेलिब्रिटी स्टुडिओ, रेकॉर्ड कंपन्या आणि दूरदर्शन जाहिरातींसारख्या शक्तिशाली नियंत्रकांच्या व्यवस्थेचे उत्पादन होते. पण काळ बदलत गेला बघा. 2000च्या सुरुवातीला काळात ब्लॉग्स आणि यूट्यूबचे लोकप्रियता वाढायला लागली. ब्लॉग्स म्हणजे लोक ब्लॉग्स करायचे, त्याचा एक फोटो घालायचा आणि अपलोड करायचे. पण 2005मध्ये यूट्यूबची सुरुवात झाली आणि कालांतरानं आज आपण बघतो त्याचं किती डेव्हलपमेंट झालेलं आहे हे आपण सगळं बघतो अगदी. आणि कसं इवन कॉमन मॅन तेच भाग घेऊन करू शकतो. खेडेपाड्यातली लोक, अगदी अडाणी लोक आपण बघतो हे किती व्यवस्थितपणे हे माध्यम वापरून. आणि हे खरी क्रांती मात्र कधी घडली माहिती आहे का? जेव्हा नवीन स्टार किंवा तारांकित व्यक्ती फक्त सोशल मीडियातूनच उदयास आले. जस्टिन बियर जो यूट्यूब व्हिडिओद्वारे शोधला गेला, हा सोशल मीडिया प्रसिद्धी आणि मुख्य प्रवाहातील यश यांच्यातील दरी अगदी सक्सेसफुली कमी केल्या. अलीकडेच लमेका फॉक्स आणि यून हांग यंग, सॉरी, ह्यांच्यासारखले मॉडेल्स इंस्टाग्रामवरनं शोधले गेले. टिकटॉक कॉमेडियन हॅली मॉरिस हिने तिच्या पुस्तकांसह बेस्ट सेलर स्थान पण पटकवले. हे बघा, हे बदललेला प्रभाव किती कार्य करत गेला म्हणजे पारंपरिक सेलिब्रिटीजकडून अंतर आणि रहस्यमयता राखण्याची अपेक्षा असताना सोशल मीडियावर इन्फ्लुएन्झर सहज उपलब्ध आणि विश्वासार्हता वाटायला लागली. आणि कितीतरी स्थळांची माहिती, फॉर एक्झाम्पल, आज आता यूट्यूबमुळे काय झालं आहे, आपल्याला इझिली मिळायला लागलेली आहे. कुठेही तुम्ही ट्रिपला निघा, तिथे काय काय बघायचं आहे, काय आहे, सगळं तुम्हाला यूट्यूबर्स आधी दाखवतात. त्यामुळे इझिली तुम्ही तिथेपर्यंत पोचू शकता. म्हणजे हे सगळं खूप इझी अवेलेबल झालं, त्यामुळे खूप ह्याला मार्केट मिळालं आणि माणसांना पण त्याचा फायदा झाला. हे सगळ्या जमेच्या बाजू आहेत. आता धोका काय आहे? धोका आपण बघतो, आज आपली मुलं हातात घेतात, नको त्या गोष्टी बघतात किंवा नुसतं रील्स घेऊन असं बघत बसतात. त्यांना कळत नाही आपला वेळ किती वाया जातो. रील्स करणारी मुलगी तिथे उघडी नागडी नाचत असेल, पण ती पैसे कमवत असते तिथे. तर ह्यांना कळत नाहीये, हे आपला अभ्यास सोडून ते रील्स म्हणा नको तर बघत असतात. ह्याच्यावर मात्र आपण जरा कंट्रोल आणायला पाहिजे. मग तुम्ही म्हणाल, ह्याच्यासाठी काय करायचं मॅडम? अगदी सोपं आहे. आपल्याला काय बघायचं आहे तेवढं तुम्ही तुमचे मोबाईलवर ठेवा, तेवढं सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला त्या गोष्टी बघायला मिळतील. आणि नको तर काही समोर आलं तरी तर मी बघणार नाही हे मनाला ठरवा. म्हणजे आपले माइंडवर आपला कंट्रोल असला का नाही, हे यूट्यूब अतिशय उपयोगी आहे. आता परवाच आमच्या ओळखीच्यांची एक मुलगी 12वीला होती, नीट परीक्षा खेडेत राहून, कुठला क्लास लावलेला नाही, काही लावलेलं नाही, तिनं 42वी रँक पटकवली आहे. तिला मुंबईला म्हणा कुठे हवी तरी सीट मिळत होती. कुठला क्लास नाही, काही नाही, फक्त मोबाईलवरनं तिनं नीटचा अभ्यास केलेला होता. म्हणजे ह्यातनं फायदे खूप आहेत. त्यामुळे आपण मात्र काय करायचं आहे, आपण ते मोबाईलचं गुलाम व्हायचं नाही. मोबाईलला किंवा यूट्यूबला काय त्यांना आपला गुलाम बनवायचं, म्हणजे आपल्याला त्यातनं फायदा उचलता येईल. नवीन आता गृहिणी असतात, करता येत नाही, हे यूट्यूबवर बघून किती जणी करायला, जणी का मुलं सुद्धा उत्तम बनवायला लागलेले आहेत. त्यामुळे फायदा खूप आहे, आपण फायदा करून घ्यायला पाहिजे. अच्छा, have a good day.